नवी मुंबईसारख्या अत्याधुनिक नवनगराचा एक महत्त्वपूर्ण टप्पा म्हणजे साकार झालेला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प. या विमानतळाच्या साधारण 25 वर्षाच्या विकासाच्या घडामोडींचा अतिशय व्यापक व विस्तृत आढावा घेणारा Greenfield Ambition नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा संदर्भ ग्रंथ नुकताच अभ्यासक व वाचकांसाठी उपलब्ध झाला आहे. मराठी व इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये प्रकाशित झालेल्या या पुस्तकाचे लिखाण सिडकोचे वरिष्ठ अधिकारी डॉक्टर मोहन निनावे यांनी केले असून नुकतेच या ग्रंथाचे प्रकाशन महाराष्ट्र राज्याचे उपलोकायुक्त संजय भाटिया यांच्या हस्ते संपन्न झाले. डॉक्टर मोहन निनावे हे या प्रकल्पाच्या विकास प्रक्रियेचे प्रत्यक्ष साक्षीदार असल्याने त्यांना या महत्त्वाच्या प्रवासाचे दस्तावेजीकरण करताना अभ्यासपूर्ण आणि तितक्याच भावनिक दृष्टिकोनातून लेखन करता आले. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या विकासाचा सर्वांगीण इतिहासाचा धांडोळा या संदर्भ ग्रंथात घेण्यात आलेला आहे. या ग्रंथाची रचना त्यांनी विश्वासार्ह माहितीच्या स्रोतांवर आधारित केलेली आहे, ज्यात शासकीय कागदपत्रे, माहितीपुस्तिका, वृत्तपत्रातील लेख, संकेतस्थळांवरील अद्यतने आणि समाजमाध्यमांवर उपलब्ध असलेली माहिती यांचा समावेश आहे. या विमानतळाच्या विकासाच्या प्रक्रियेत योगदान दिलेल्या सिडकोचे माजी व्यवस्थापकीय संचालक GS Gill, Sanjay Bhatia, माजी सहव्यवस्थापकीय संचालक V. Radha तसेच विद्यमान व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांच्या अभ्यासपूर्ण प्रस्तावना लाभल्या आहेत. त्यात या सर्वांनी विमानतळाच्या प्रदीर्घ निर्मिती प्रक्रियेच्या विविध टप्प्यांवर आलेली आव्हाने व त्यासाठी सिडकोच्या वतीने त्यांनी घेतलेले धोरणात्मक व प्रभावी उपाययोजनांवर भाष्य केले आहे. त्यात भूसंपादन, पुनर्वसन व पुनर्स्थापनेच्या बाबतीत घेतलेले निर्णय, आलेल्या अडचणी आणि त्यातून शोधलेले मार्ग अशा विविध बाबींवर मांडलेले अनुभव अतिशय वाचनीय झाले आहेत. हे पुस्तक त्यांनी नवी मुंबईच्या भूमिपुत्रांना अर्पण करून भूमिपुत्रांच्या नवी मुंबईसह विमानतळाच्या प्रकल्पाला लाभलेल्या योगदानाचा यथोचित गौरव केला आहे. सुमारे 300 पानांच्या या संदर्भ ग्रंथामध्ये विमानतळ विकासाच्या विविध टप्प्यांचे दुर्मिळ छायाचित्र, योजनांची माहिती, प्रक्रियांची नोंद आणि तांत्रिक बाबींची परिशिष्ट रूपात तपशीलवार माहिती दिली आहे. पुस्तकाच्या निर्मितीत सिडकोचे विद्यमान व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल तसेच GS Gill, Sanjay Bhatia आणि V. Radha यांच्या मार्गदर्शनाचा मोठा वाटा आहे. त्यांच्या सल्ल्यामुळे या ग्रंथास आणखी व्यासंग आणि विश्वासार्हतेची जोड लाभली आहे. Greenfield Ambition हे पुस्तक केवळ एक इतिहास नव्हे, तर भविष्यातील नियोजन, शहरी विकास, परिवहन व्यवस्था आणि प्रशासकीय प्रक्रियांवर काम करणाऱ्या वास्तुविशारद, अभियंते, शासकीय अधिकारी, अभ्यासक आणि विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा संदर्भ ठरणार आहे. या पुस्तकाचे प्रकाशन मराठीतील आघाडीचे प्रकाशन न्यू एरा पब्लिकेशन या प्रकाशनाने केले आहे.
हे पुस्तक आपल्या सर्वांसाठी ॲमेझॉन आणि न्यू इराच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. या संदर्भातील लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. Madhuri Kamble, News RTR, Navi Mumbai.